नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. आज दहीहंडी. आपल्याकडं श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सोहळा आणि दहीहंडीचा सोहळा म्हणजे हे सणच असतात. आणि म्हणतात ना, साधू संत येती घरात तोची दिवाळी दसरा. आज श्रीकृष्णाचं आगमन झालेलं आहे. सगळीकडं ऊर्जा, समाजामध्ये एकोपा आणि एक प्रचंड उत्साह निर्माण झालेला असतो. यापासून मिळणारी ऊर्जा घेऊन अनेक जण पुढचं वर्षभर आनंदात राहत असतात. तर ही झाली आजच्या या वात्रटिकेची पार्श्वभूमी. आता ऐका आजची vatratika. शीर्षक आहे दहीहंडी खोटेपणाची, मनानं छोटेपणाची. दहीहंडी खोटेपणाची, मनानं छोटेपणाची. सगळं राजकारणच खोटेपणाचं, कद्रूपणाचं झालंय. सगळं राजकारणच खोटेपणाचं, कद्रूपणाचं झालंय. फेक नॅरेटिव्हचं वातावरण सध्या नशिबी आलंय. दररोज खोटेपणाच्या दहीहंडीचे थरावर थर रचतात. दररोज खोटेपणाच्या दहीहंडीचे थरावर थर रचतात. प्रामाणिक कामवाली मंडळीसुद्धा त्यामुळं खचतात. संविधानाबाबत झालं, बहिणींबाबत खोटं बोलतात, रेटून बोलतात, पक्ष नेत्याच्या आदेशावर डोलतात. रोज रोज खोटं बोलल्यानं नंतर नंतर खरं वाटू लागतं. मेंदूतलं वेडेपण तर जागतं, नको ते तेवढंच मागतं. खोटारडेपणाचा मुद्दा लगेच तडीस न्यावा लागेल. खोटेपणाचा मुद्दा लगेच तडीस न्यावा लागेल. ताब्यात घेण्याचा निर्णय पोलिसांना घ्यावा लागेल. फेक नॅरेटिव्हवाल्या राजकारण्यांना थोपवायला हवं. जर आपल्याकडं शुद्ध समाज, सच्छील समाज, सुसंस्कृत समाज निर्माण व्हायचा असेल तर फेक नॅरेटिव्हवाल्या राजकारण्यांना थोपवायला हवं. असलं खोटारडं माकड कायमचंच झोपवायला हवं. मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. नेहमीप्रमाणे लाईक करा, आपल्या मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.